समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
ईपीएफ क्षेत्रीय आयुक्त उमेश बोरकर यांच्याबरोबर सांगली व मिरज सिव्हिल हॉस्पिटल तसेच शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामधील चतुर्थ श्रेणी बदली कामगारांच्या भविष्य निर्वाह निधी तसेच इतर अडचणींबाबत वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली जिल्हा शिष्टमंडळाने सकारात्मक चर्चा केली आहे. यावेळी क्षेत्रीय आयुक्तांनी तात्काळ चौकशी अधिकाऱ्यांची नेमणूक केली, त्यामुळे सदरच्या बैठकीला सकारात्मक प्रतिसाद मिळाला. उमेश बोरकर क्षेत्रीय आयुक्त यांनी ईपीएफ कार्यालय कोल्हापूर या कार्यालयात दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता सांगली व मिरज सिव्हिल हॉस्पिटल तसेच शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामधील न्यायालयीन शासकीय बदली कामगारांच्या न्याय हक्कासाठी तातडीची बैठक आयोजित केली होती. यावेळी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली जिल्ह्याच्या शिष्टमंडळासोबत मिरज सांगली सिव्हिल हॉस्पिटल न्यायालयीन बदली कामगार यांचा ईपीएफ फंड का जमा होत नाही या महत्वाकांक्षी प्रश्नासंदर्भात सविस्तर चर्चा करण्यासाठी मीटिंग आयोजित केली होती. यावेळी सविस्तर चर्चा करून मिरज सांगली सिव्हिल हॉस्पिटलमधील न्यायालयीन बदली कामगार यांच्याबाबतचा मुद्दा चौकशी अहवाल सादर करण्याबाबत तसेच सांगली येथे प्रत्यक्षात जाऊन युनियनचे पदाधिकारी व संबंधित अधिष्ठाता प्रशासकीय अधिकारी यांच्याशी चर्चा करून सिव्हिल हॉस्पिटलमधील दप्तर तपासणी करून सदर कामगारांचा फंडाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी ईपीएफ वेलफेअर इन्स्पेक्टर यांची तातडीने नेमणूक करण्यात आली आहे, तसे आदेश पारित केले. सांगली व मिरज सिव्हिल हॉस्पिटल तसेच शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामधील चतुर्थ श्रेणी बदली कामगारांना ईपीएफ कायदा लागू करावा तसेच इतर मागण्यांबाबत सकारात्मक चर्चा केली आहे व सोमवारपासून तात्काळ दप्तर तपासणी नेमणूक वेलफेअर इन्स्पेक्टर यांच्यामार्फत तात्काळ चौकशी सुरू करू असे आश्वासन ईपीएफ प्रादेशिक कोल्हापूर कार्यालयाचे आयुक्त बोरकर यांनी सदर शिष्टमंडळासोबत चर्चा करताना दिले. यावेळी युनियनच्या वतीने सांगली व मिरज सिव्हिल हॉस्पिटल तसेच शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामधील चतुर्थ श्रेणी बदली कामगारांच्या बाबत होत असणारी अडवणूक आणि निर्माण झालेल्या अडचणींबाबत विविध मागण्यांचे लेखी तक्रार वजा निवेदन वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली जिल्हा शिष्टमंडळाच्या वतीने देण्यात आले. यावेळी युनियनचे पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे, सांगली जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे, जिल्हाध्यक्ष संजय संपत कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष जगदीश कांबळे, जिल्हा महासचिव अनिल मोरेसर, कुपवाड शहर अध्यक्ष राजरत्न बंदेनवर, जिल्हा उपाध्यक्ष किशोर आढाव, जिल्हा सदस्य दर्याप्पा कांबळे यांच्याबरोबर सांगली व मिरज हॉस्पिटलमधील प्रमुख कर्मचारी दशरथ गायकवाड, धर्मेंद्र कांबळे, मोहन गवळी, शोभा पोद्दार, राकेश कांबळे, सुमन कामत, प्रकाश गायकवाड, बापू वाघमारे, ऋषिकेश कांबळे आदी कर्मचारी यांनी सदर बैठकीमध्ये आवर्जून सहभाग घेतला.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.